जर तुम्ही चारचाकी किंवा दुचाकी चालवत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. सरकारने चारचाकी किंवा दुचाकी वाहनांसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट अनिवार्य केले आहेत आणि जर असे केले नाही तर वाहन मालकाला 5000 रुपयापर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. जर तुम्ही अजूनही नंबर प्लेट बसवली नसेल तर तुम्हाला 31 मार्चच्या आधीची मुदत सरकारने दिली आहे. ही नंबर प्लेट बसवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने कसा अर्ज करावा, HSRP number plate म्हणजे नेमकं काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी गजानन, आपण पाहताय विषय हार्ड. सर्वात आधी जाणून घेऊयात HSRP number plate म्हणजे काय. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP हे अल्युमिनियमपासून बनवलेले एक नंबर प्लेट आहे, जी गाडीच्या पुढच्या आणि पाठीमागच्या बाजूला लावली जाते. HSRP वरच्या डाव्या बाजूच्या कोपऱ्यात ब्लू क्रोमियम आधारित अशोक चक्रचा होलोग्राम आहे. त्याच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक नंबर येतो जो 10 अंकी असतो, त्याला पिन पण असं म्हणतात. याशिवाय रजिस्ट्रेशन क्रमांकाच्या अंकावर आणि अक्षरावर एक हॉट स्टॅम्प फिल्म लावली जाते आणि त्यासोबत ब्लू कलरमध्ये IND असे लिहिलेले असते. विशेष म्हणजे वाहनाच्या डिजिटल रजिस्ट्रेशन नंतर HSRP जारी केले जाते. आता जाणून घेऊयात HSRP plates कोणत्या गाड्यांसाठी आवश्यक आहेत. सरकारी नियमानुसार ज्या गाड्या 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत झाल्या आहेत त्यांना HSRP number plate लावणे अनिवार्य आहे. म्हणजे 1 एप्रिल 2019 नंतर ज्या गाड्या विकल्यात त्यांचं डिजिटल रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना डीलरकडून ज्या नंबर प्लेट बसवण्यात आल्या त्या सगळ्या HSRP होत्या. पण त्यापूर्वीच्या 2019 पूर्वी ज्या गाड्या विकण्यात आल्या त्यांना HSRP number plate नव्हत्या. त्यामुळे आताच्या नवीन नियमानुसार 31 मार्च 2025च्या अगोदर ज्या गाड्यांना HSRP number plate issue झालेल्या नाहीत, मार्च 2025 अगोदर या बसवून घेणे अनिवार्य केले आहे. आता तुमची गाडी जर 2019 एप्रिलच्या अगोदर रजिस्ट्रेशन केलेली असेल तर त्या गाडींमध्ये नंबर प्लेट बसवण्याची प्रोसेस काही जाणून घेऊयात. HSRP number plate बसवण्यासाठी तुम्हाला दोन प्रोसेसेस आहेत. एक म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने त्याला अर्ज करू शकता आणि दुसरी ऑफलाईन. HSRP number plate बसवण्याची ऑनलाईन प्रोसेस काय आहे ते पाहूयात. सरकारने जारी केलेल्या bookmyhsrp.com या वेबसाईटवरती तुम्हाला आपला अकाउंट ओपन करावे लागेल. त्यामध्ये तुम्हाला तुमचे गाडीचे बुकिंग डिटेल्स, वाहन क्रमांक, चेसिस नंबर, इंजिन नंबर, तुम्हाला ज्या पत्त्यावरती आत्ता ही नंबर प्लेट पाहिजे तो पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तिथे टाकायला लागेल, म्हणजे संपर्कासाठी माहिती, उदाहरणार्थ ईमेल ID, त्याच्यानंतर फोन नंबर. जर तुमचे वैयक्तिक वाहन असेल तर त्याला नॉन ट्रान्सपोर्ट असं तुम्ही वापरू शकता, म्हणजे प्रायव्हेट vehicle. त्याच्यानंतर हा भरलेला फॉर्म तुम्हाला सबमिट करावा लागेल. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती युजर नेम आणि त्याचा पासवर्ड तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमचे युजर नेम आणि पासवर्डने वेबसाईटवरती लॉग इन करून रजिस्ट्रेशन नंबरसाठी जे पेमेंट लागणार आहे किंवा जी फी आहे ती तुम्ही भरू शकता आणि ती फी पे केल्यानंतर तुम्हाला एक रीतसर पावती मिळेल. वर नमूद केलेली प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमचा HSRP number plate 3 ते 4 दिवसात तुमच्या दिलेल्या पत्त्यावरती येईल आणि ज्या वेळेला ती रेडी होईल त्यावेळेला तुम्हाला SMSद्वारे त्याचे करंट स्टेटस किंवा अपडेट्स येत राहतील. आता जाणून घेऊयात HSRP number plate बसवण्याची ऑफलाईन प्रोसेस कशी आहे.
HSRP number plate बसवण्याची ऑफलाईन प्रोसेस अशा वेळेला कामाला येते, ज्या वेळेला तुमचा मोबाईल नंबर हा रजिस्ट्रेशन नंबरशी म्हणजे तुमच्या गाडीशी लिंक नसेल किंवा काही वेळा असं असतं की तुमची गाडी एखाद्या कंपनीच्या नावावरती आहे आणि तुम्ही वापरताय, तर त्यावेळेला तुमचा जर त्या आधार कार्डशी तुमचं चेसिस नंबर लिंक नसेल, तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला RTO म्हणजेच RTOकडे जाऊन तुम्हाला ही नंबर प्लेटसाठी अर्ज करावा लागेल. येथे तुम्हाला तुमच्या वाहनाशी संबंधित सर्व ओळखपत्रे, जसे की RC, licence number, पत्ता, पुरावा सोबत ठेवावा लागेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी अर्ज या संदर्भातचा कॉल येऊन जाईल. आता शेवटी जाणून घेऊयात HSRP number प्लेटसाठी किती खर्च येईल. तर जर तुम्ही टू व्हीलर चालवत असाल तर तो 300 रुपयापासून 500 रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. जर तुमची फोर व्हीलर असेल तर त्यांना 600 ते 1200 रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. कमर्शियल vehicle जर असेल तर त्यांना 1500 ते 2000च्या दरम्यान आणि टॅक्स 18% ॲड होऊन अंदाजे 1700 ते 2500 रुपयापर्यंत तुम्हाला खर्च येऊ शकतो. इतर काही अपडेट असतील या संदर्भात ते तर आम्ही या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच देत राहू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील HSRP number plate संदर्भातले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.